नुकसान म्हणजे आता जवळपास शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्याला कुठलाच पर्याय राहिलेला नाही. तोंडाशी आलेला घास जे आहे ते पूर्णपणे आता ते आसमानी संकटाने हिरावून घेतलं आमच्याकडून. आता आम्हाला औषध पेल्याशिवाय पर्यायच नाही.
नुकसान झाली सगळी. काय द्यानं भरपाई करून द्या आता तेवढी. पुन्हा इकडे गंगेचे पाणी, वड्याचं पाणी, सारे शेत आमचे पाण्यातच येतं.
बीड जिल्ह्यामध्ये मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांचं पीक देखील वाहून गेलेलं आहे. आपण पाठीमागे बघू शकता, कापसाचं पीक अक्षरशः वाढलेलं सुद्धा नाही आणि जे पीक वाढलेलं होतं ते देखील वाहून गेलेलं आहे. आणि या पावसामुळं आलेली पाते, फुलं, बोंड हे देखील वाहून गेल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीच पडणार नाही, फक्त निराशा पडणार आहे असंच या चित्रावरून दिसत आहे. तर आपल्यासोबत बीडच्या माजलगाव तालुक्यातील रिधोरी इथले शेतकरी आहेत, त्यांच्याकडून या परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. नेमकं शेतातलं नुकसान कसं झालेलं आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कशा पद्धतीने नुकसान झालं शेतीचं?
आता याच्यात एक करी पन्नास किलोसुद्धा उत्पन्न निघू शकत नाही साहेब कापसाचं. तसंच ह्या दोन तारखे पहिले दोन महिने तर झालं अति पाऊस आहे. कसा आहे की झिमझिम झिमझिम ओलच हटली नाही. ओल न हटल्यामुळं पिकाला काही मुळे हे राहिलेलं नाही, त्या तथ्य राहिलेलं नाही त्याच्यात. आणि आता दोन तारखेचा जे पाऊस झाला तो अति भयानक झालेला आहे आणि त्यामुळं आता होतं ते बी हा तोंडचं निघून गेलेलं आहे शेतकऱ्याच्या. त्याच्यामुळं शासनाने तात तात्काळ काय हे न करता पंचनामे करून मदतीचं हे करावं आव्हान.
नुकसान म्हणजे आता जवळपास शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्याला कुठलाच पर्याय राहिलेला नाही. तोंडाशी आलेला घास जे आहे ते पूर्णपणे आता ते आसमानी संकटाने हिरावून घेतलं आमच्याकडून. आता आम्हाला औषध पेल्याशिवाय पर्यायच नाही.
दुसरं काय पर्याय नाही. आज आम्हाला बँक कर्ज देत नाही, कर्जमाफीची घोषणा होत नाही आणि या खाजगी सावकाराकडून कर्ज घेतलेलं असतंय, त्याचं आता वेळेवर द्यावंच लागतंय. बरं, त्याच्याकडून जर नाही दिलं तर उद्याच्याला आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय काय? काय अपेक्षा आहे कृषी मंत्र्याकडून? आता त्यांचं आमचे जे आपल्या जिल्ह्यात बीड जिल्ह्यातले कृषी मंत्री असल्यावर त्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे ना. त्यांचं म्हणणं असं येतं की बाबा त्यांनी शिफारस केली मुख्यमंत्र्याकडं की असं करू नका, तुम्ही काय करा, ज्यांची पीक पेरणी पीक पीक पाणी हे केलेलं आहे समजा पीक पेरणी अहवाल, तर त्यांना पण सरसकट विमा किंवा अनुदान हे देऊन टाका, काय त्याची काय ते आट रद्द करा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं पण प्रशासनानं ऐकलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण तरी पण ह्यांनी त्याच्यावर वचक बसवला पाहिजे ना काहीतरी. परिस्थिती झाली ना तशी का नाही?
ब- खूप भयानक परिस्थिती झाली.
मग मग अशी परिस्थिती होऊन जर तुम्ही जर तुमचं प्रशासन ऐकत नाही, तुमचं वचक काय नेमका?
म्हणजे बीडच्या अ, जे काही मंत्री आहेत, ते कृषी मंत्री आहेत, त्या जिल्ह्यामध्येच अशी परिस्थिती आहे. अजून कुठल्याही प्रकारचं पंचनामे वगैरे झालेले नाहीत आणि ह्या जे काही जाचक अटी लावलेले आहेत, पीक पाहणीचे असेल, त्याचबरोबर तक्रारीचे असेल, ऑनलाईन जे काही प्रक्रिया आहेत त्या कुठल्याही प्रक्रिया अटी न लावता सरसकट मदत देण्यात यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यातून केली जात आहे. आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत.
ते <clears throat> soybean आणि कापूस सरे हे पीक गेलेले आहेत, तरी शासनाने आम्हाला मदत करावं. पहिल्यापासून पाऊस सुरू आहे, <clears throat> आता ह्या दोन तारखेपासून तर अतिवृष्टी झालेली आहे, तरी आम्हाला शासनाने काही मदत द्यावी.